आज फ्रीज उघडला तर खूप साऱ्या भाज्या दिसल्या, तर म्हटलं काय करायचं, रोज रोज तेच ते खाऊन जरा कंटाळा आला, तर काहीतरी वेगळं करायचं म्हणून फ्रीज उघडून पाहिला तर इथे भाज्याच भाज्या होत्या, पण भाज्या खायची काही इच्छा होत नव्हती. तर मग म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया. या घरी पास्ता होता तर म्हटलं झटपट असं काहीतरी लवकर पोटाला काहीतरी आधार मिळेल असं करूया. तर हा व्हीट पास्ता आहे, तर तो मी लगेच बॉईल केला आणि चला मग झटपट आपण रेसिपी तयार करूया. रेसिपी आवडली चॅनलवरची तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. इथे पटापट फ्युरी तयार केली, सॉसेस घरीच होते त्यामुळे बराच वेळ वाचला. तर इथे मी या रेसिपीसाठी Schezwan chutney, soya sauce, red chilli sauce, pasta masala या सगळ्या गोष्टी टाकणार आहे. कांदा पटापट चिरून घेतला, लसण सोललेलंच होतं आणि ते सुद्धा चॉप करून घेतलं. कढईमध्ये तेल टाकलेलं आणि त्या तेलामध्ये पटकिन्या असा कांदा फ्राय करून घेतला. त्यानंतर टोमॅटो प्युरी टाकली आणि टोमॅटो प्युरी थोडीशी सॉटे करून घेतली आणि लगेच तेल सुटल्यानंतर त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलं आणि चिली फ्लेक्स टाकल्यानंतर त्याला छानपैकी तेल सुटू दिलं. चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेड चिली सॉस मी टाकलेला आहे. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की या सॉसेसमध्ये मीठ बऱ्या प्रमाणात असतं, तर कोणतीही रेसिपी जर तुम्ही करत असाल तर त्या रेसिपीमध्ये मीठ हे बेतानेच टाकायचं आहे. तर सोया सॉस टाकते आहे मी. या सगळ्या गोष्टी आपल्या आवडीनुसारच टाकायच्या आहे आणि आपण तो पदार्थ करतो आहे तर मोजून वापरून टाकण्यापेक्षा आपल्याला जे काही आवडतं त्यानुसार टाकायचं, फक्त जरा जपून. मी इथे पास्ता मसाला टाकलेला आहे आणि पास्ता मसाला टाकल्यावर जरा तेल सुटू द्यायचं आहे. या मसाल्याचा कलर पहा किती गोड आलेला आहे.
इथे मी पास्ता टाकते आहे. पास्त्याला त्या मसाल्यामध्ये छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या पास्त्याला खूप सुंदर अशी चव येईल. ही रेसिपी माझ्या मुलीची आहे आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. अशा छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते. माझ्या हाताला माझा हात जळलेला होता, त्यामुळे मी व्हिडिओ शूट करू शकत नव्हती आणि टाकूही शकत नव्हती. तर आता परत माझे व्हिडिओज येत राहील आणि असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. पहा, तयार आहे आपला पास्ता मसाला. घरच्याच साहित्यामध्ये आणि घरच्याच असणाऱ्या साहित्यामध्ये आपण छान कमी साहित्यामध्ये आणि लवकर असा असा पास्ता मसाला तयार केलेला आहे. तर परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तर श्री स्वामी समर्थ.